नमस्कार मंडळी, आशाच्या रसोईमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झटपट तवा फ्राय मसाला चिकन. चिकन मसाल्यासोबत मिक्स केल्यावरती ते तुम्हाला 1.5 ते 2 तास मुरत ठेवायची गरज नाही. हे तुम्ही लगेचच तव्यावर फ्राय करून त्याचा आनंद घेऊ शकता. तर चला तर मग या झटपट होणाऱ्या रेसिपीला सुरुवात करूया.
तर आता इथे आपण घेतलेलं आहे पाव किलो चिकन, स्वच्छ धुवून घेतलंय ते. आपल्याला कांदा लसूण मसाला लागणार आहे. हा एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला घेतलाय, एक छोटा चमचा मीठ, अर्धा छोटा चमचा हळद, काश्मिरी मिरची पावडर थोडीशी घेतली आहे आणि हा एक छोटा चमचा चिकन मसाला. तर आता आपण हे चिकनमध्ये मसाले मिक्स करून घेऊयात. त्याच्यासाठी जे आपण मसाले घेतले होते ते सगळे यात टाकायचे आहेत आणि हे सगळं व्यवस्थित चिकनला लावून घ्यायचं. हे करत असतानाच तवा तापत ठेवायचा, म्हणजे आपल्याला हे इन्स्टंट फ्राय करायचं आहे चिकन, लगेच होईल असं आहे. त्याच्यामुळे मॅरिनेट करून आपल्याला हे ठेवायचं नाही आहे. तर असा मिक्स करून घ्यायचं, चिकनला पूर्ण लागेल असं. तर आता हे चिकन आपण मस्त मॅरिनेट केलेलं आहे, म्हणजे पूर्णपणे आपण चिकनला हा मसाला लावून घेतलेला आहे. आता आपण ह्याला फ्राय करूया. तवा मी इथे तापत ठेवलेला. आता त्याच्यामध्ये आपल्याला जसं लागणार तेवढं तेल घ्यायचं, पण हे शॅलो फ्राय करतोय त्याच्यामुळे तवा घेतलेला आहे आपण इथे. बऱ्यापैकी तेल घ्यायचं आणि जे आपण चिकनला मसाला लावून घेतलेला आहे ते तेलामध्ये टाकायचं. थोडंसं अजून तेल टाकून घ्यायचं कडेकडेने किंवा असं वरती, म्हणजे ते चिकटणार नाही आणि मस्त फ्राय होईल. तर हे आपण ना फ्राय करायचं म्हणजे चिकन व्यवस्थित शिजावं यासाठी आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवरती आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं. आता एका साईडने चिकन मस्त फ्राय झालेलं आहे. आपण त्याला आता एक एक करून असं पलटी करून घेऊ. बघा कसं मस्त फ्राय झालेलं आहे. जसं तंदुरी चिकनला कसा लेअर असतो तसा लेअर आला आहे मस्तपैकी आता.
आता ही दुसरी बाजू सुद्धा आपल्याला फ्राय करून घ्यायची अशीच, जशी आपण वरची साईड फ्राय केलेली आहे. चिकन मस्त दोन्ही बाजूने फ्राय झालंय, मी तुम्हाला दाखवते दुसरी बाजू पण बघा. दुसरी बाजू सुद्धा व्यवस्थित फ्राय झाले, व्यवस्थित शिजलंय सुद्धा हे. त्याच्यामुळे आता आपण हे गॅस बंद करूया आणि चिकन मस्त काढून घेऊ एका प्लेटमध्ये. तर अशा प्रकारे आपलं एक झटपट फ्राय होणारं चिकन तयार आहे. हे अगदी घरगुती मसाल्यांपासून बनतं, त्याच्यामुळे कोणत्याही पार्टीसाठी तुम्ही पटकन बनवू शकता आणि मस्त याचा आस्वाद घेऊ शकता. तर या थंडीमध्ये तुम्ही नक्की हे चिकन ट्राय करून बघा, कसं झालं ते आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्यासाठी धन्यवाद.